हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कशात सगळे बरं आहेत ना? तर आशा करतोय मित्रांनो तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार आहात. तर खूप दिवसाने व्हिडिओज शूट करत आहे आणि आजच्या आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओसमध्ये तुमचा मित्रांनो सर्वांचा भरभरून असा स्वागत करत आहे. तर मित्रांनो मी आता आहे आमच्याच परसबागामध्ये आहे. साईडला तुम्हाला झाडे दिसत असणार आहे, ते बघा आहेत ना. हां, तर मित्रांनो आज आहे आपले मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचे देखील तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आहे. तर मित्रांनो म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे मकर संक्रांत असते ना, हे मकर संक्रांत निमित्तानं प्रत्येक गावोगाव सण साजरे केले जात असतात. तर असाच आज आपला हिंदू संस्कृतीचा संक्रांतीचा सण आहे आणि ह्या संक्रांतीच्या सणानिमित्तानं मित्रांनो खूप सारे म्हणजे मजाच मजा करत असतात. म्हणजे त्याच्यामध्ये आपण मुलं असो, पुरुष असो किंवा जे वयस्कर असो किंवा मुली महिला वगैरे अशा खूप काही वेगवेगळ्या प्रकारचे हे खेळ खेळले जात असतात. आणि तसंच आमच्या गावात देखील महिला, मुले आणि जे छोटे मुलं वगैरे असतात ते सुद्धा खाली लगोरी हा गेम खेळत आहेत. तर आपण त्या ठिकाणी जाणारच आहोत बघण्यासाठी, त्यांची मजा घेण्यासाठी. तर तुम्हाला मी जाता जाताना आमचा परसबाग दाखवणार आहे. हे बघा, हा आमचा परसबाग आहे. खूप सारे केळींची झाडे आहेत आणि केळीसुद्धा सर्व केळी ना केळी झाले आहेत. हे बघा, सर्व केळी ना केळी झाले आहेत आणि बाकीचे केळी आम्ही कटसुद्धा केले आहेत. परवाच्या दिवशी आम्ही 2 ते 3 केळींचे केळी काढले आहेत. आणि हे सुद्धा केळी तयार झाले त्या बघा, मध्ये पिकले आहेत केळी अर्धे. गेल्या 4-5 दिवसापूर्वी आम्ही जे झाडांचे जे दगड दिसतात नाही बघा, असं गोल गाडे म्हणजेच त्याला रिंग मारले आहेत. खूप छान असं झालं आहे आमचा परसबाग. आणि ह्या साईडला बघा मित्रांनो, हे मी 2 ते 3 वर्षापूर्वी पायनॅपलचे झाडं लावले होते. अगोदर हे पायनॅपलच्या झाडांचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहे, बघितलं असेल तर बघून घ्यावी ती पण. तर हे बघा, ते पण खूप छान असे झाडे झाले आहेत. आणि एका पायनॅपलला ना हा बघा पायनॅपल देखील झालं आहे बघा. शेजारीच माझं घर आहे आणि घराला लागून आमचा परसबाग आहे. तर चला मित्रांनो, खाली तिकडे खेळ चालू आहे, तिकडे मी जाणार आहोत तुम्हाला घेऊन खेळ बघण्यासाठी. चला तर मित्रांनो, तब्येत देखील माझी डाऊन आहे. अचानक माझी तब्येत बिघडली त्या दिवशी, सर्दी झाली. तर चला जाऊया खाली मजा घेण्यासाठी.
हे बघा किती केळे झालेत. तर नक्कीच या मित्रांनो केळे खाण्यासाठी. हे केळे ना मित्रांनो आम्ही विकत नसतो, आम्ही पूर्ण गावात वाडीमध्ये देत असतो आणि काही आम्ही घरात खात असतो आणि बाकीचे खराब झाले फेकून देतो, कारण कोणीच केळे खात नाहीत. आणि मागे सुद्धा आम्ही केळे भरपूर असे फेकून दिले. बघा मित्रांनो, खाली जाता जाताना तुम्हाला एक गंमत दाखवतो बघा केळीचीच. एक मिनिट, चला आपण जाऊया केळीच्या झाडाजवळ. हे बघा केळ दिसतंय का? ह्या केळीला एक केळा नाही चांगला बघा, सगळे सगळे खाऊन टाकलंय उंदराने वट वागवणे. कारण गंमत अशी झाली मित्रांनो, आम्ही सहज म्हणजे त्यावेळेला ना 2 ते 3 केळींची केळी काढले होते घरी आणि पूर्ण आम्ही गावामध्ये पण वाटून दिले केळी आणि घरी पण खूप होते केळी, त्यामुळे कोणी खाल्ले नाहीत केळी. तर आम्ही जी एक केळ तयार झाली होती ना ती काढलीच नाही, तर त्याच्यावरती ना हुंदराने आणि ज्या वट वागळ असतात ना त्यांनी मजा मारली आहे आणि पुरेचे पुरे खाऊन टाकले आहे, त्याला एकही केळा ठेवला नाही शिल्लक. चला जाऊया खाली आपण मजा घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, मी आता पोचलो आहे तिथे ज्या ठिकाणी त्यांचे लगोरचे गेम चालू आहेत त्या ठिकाणी. ह्या ठिकाणी मित्रांनो 2 ग्रुप आहेत आणि 2 ग्रुप मिळून खेळत आहेत. महिला आहेत, छोटे मुलं आहेत, मुली आहेत, असे सगळे मिक्स होऊन खेळत आहेत. काही साईडला मंडळी बसून त्यांची मजा लुटत आहेत. या मित्रांनो, जे नारळांचे बेल्ले असते ना वरचे कवच, त्यांचे असे लगोरी रचले जाते आणि तिथूनच काही अंतरावरनं ते लगोरे बोलाने पाडले जाते. तर या ठिकाणी लगोरे पाडले आहे. प्रत्येक वर्षी मित्रांनो मकर संक्रांतीचा सण असला ना की असे मजा घेत असतात मोठ्या महिला, मुलं, मुले आणि जे वृद्ध वयस्कर मंडळी असते ते देखील खेळत असतात. परंतु ह्या वर्षी कोणी म्हातारी माणसं दिसत नाहीत आपल्याला या ठिकाणी.
ए तुमच्या ग्रुपच्या नावं सांगा, दोन ग्रुप आहेत ना? आ ग्रुपची नावं नाही, नुसतेच खेळत आहे काय आहेत? आ तर याचा शेवटचा बॉल शिल्लक आहे आणि मला तर वाटते शेवटचे दोन शिल्लक राहिले आहेत पाडण्यासाठी, कारण सर्वांचे ते काय असते बॉल ते संपले आहेत, सगळे बाद झाले आहेत. तर या बघा मित्रांचे पुरेचे पूर्ण सगळे मेंबर संपले आहेत, सर्वांचे बॉल संपले आहेत आणि कोणालाही ते लगोरी पाडता आले नाही. तर आता ह्या ठिकाणी दुसरा ग्रुप खेळत आहे. तर ह्याचे पण बॉल काही शिल्लक आहेत. तर ओके, आता ह्या ठिकाणी लगोरी पाडले आहे. भरपूर मजा घेत आहेत तिकडे. चला गंमत बघूया त्यांची थोडी वेळ, कारण मला पण काम आहे. जस्ट माझं ऑनलाईनचं काम होतं, थोडासा केलं आहे, बाकी आहे आणि मी ह्यांची मजा घेण्यासाठी इकडे आलो आहे आता.
बायानो ए इकडे इकडे टाक.
मोना काय मजा येते ना? ये
आउट.
तू कुठल्या ग्रुपमध्ये?
माय हा ग्रुप
हा मग जिंकले की हरले?
जिंकणे एकदा.
हा काय बक्षीस आहे?
काय नाही. <laughs>
काय नाही, नुसतंच खेळत आहे. हा जा मग आता.
होय चलो.
तर चला मित्रांनो, मी आता चाललो आहे घरी. थोडेफार मी मजा घेतली, तुम्हाला पण मजा दाखवले. तर तुमच्या साईडला असं संक्रांतीच्या दिवशी गेम नक्कीच वेगवेगळे खेळले जात असतील, तर त्यांचे देखील आम्हाला व्हिडिओज आमच्यापर्यंत पोचवा. तर मित्रांनो, आजचे व्हिडिओज कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला बाय बाय मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, टेक केअर, सर्वांनी काळजी घ्या.